Vaijapur शहरातील BSNL रोडवरील भूमी अभिलेख कार्यालयासमोरील डीपीवर असलेल्या मेन लाईनवर काम करत असताना कंत्राटी झिरो वायरमनचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शुक्रवार तारीख 16 रोजी दुपारच्या सुमारास घडली. सोमनाथ आसाराम पानडगळे, वय 29 वर्षे, राहणार आगुर असे घटनेतील मयत तरुणाचे नाव आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार शहरातील BSNL office रोडवरील भूमी अभिलेख कार्यालयासमोरील विद्युत रोहित्रावर असलेल्या मेन लाईनवर काम सुरू होते. दरम्यान अचानक विद्युत तारीमध्ये प्रवाह आल्याने काम करणाऱ्या कंत्राटी कामगार सोमनाथ आसाराम पानडगळे याला विजेचा धक्का लागला. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी प्रशासनाला याबाबत माहिती दिली. तातडीने पोलीस प्रशासन, नगर परिषद प्रशासन, महावितरण कर्मचारी यांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान अनिल राऊत, मोहन तुपे व रुग्णवाहिका चालक वाहेद पठाण यांनी सोमनाथ यांना पोलवरून खाली उतरवत Vaijapur येथील उपजिल्हा रुग्णालयात रुग्णवाहिकेच्या मदतीने दाखल केले. तेथे दुपारी 1:15 वाजेच्या सुमारास वैद्यकीय अधिकारी यांनी सोमनाथ यांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान संतप्त नातेवाईक व ग्रामस्थांनी महावितरण कार्यालयात जमाव केला. दरम्यान पोलीस प्रशासनाने जमावाची समजूत काढून गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिले. यानंतर जमाव शांत झाला. दरम्यान घटना घडली तेव्हा परमिट घेतलेले होते, तरीही विद्युत प्रवाह आला तर आला कसा, असा प्रश्न उपस्थित केला जात आहे. तर हा विद्युत प्रवाह जनरेटरमधून रिटर्न सप्लाय आला असावा अशी चर्चा प्रसंगी सुरू होती. यावर नातेवाईकांनी व गावकऱ्यांनी ही चूक अधिकाऱ्यांची चूक आहे म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे.